नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil तुम्हा सर्व वास्तुप्रेमींचं मी स्वागत करतोय. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला एक सगळ्यांना प्रश्न विचारला होता किंबहुना आपण वास्तुशास्त्र आणि देव ह्या विषयावर अभ्यास करतोय, किंबहुना आपण देवाला समजून घेतोय. त्यासाठी मागच्या वेळी एक प्रश्न होता की प्रत्येक निसर्गाने प्रत्येक घटकांना राहण्याची एक जागा केलेली आहे. गुरढोरांना राहण्याची जागा म्हणजे तबेले, गोठे, माणसांना राहण्याची जागा म्हणजे घर, तसं देवांना राहण्याची जागा म्हणजे मंदिर. मग मंदिरातला देव आमच्या घरात करतो काय? मला वाटतं तीन चार दिवस मी त्यासाठी दिले होते तुम्हाला. तुम्ही कदाचित विचार केला असेल की मंदिरातला देव कसा आला आमच्याकडे, कुठून आला, कोणी आणला? जर आम्ही मंदिरात जाऊन राहू शकत नाही तर मंदिरातला देव आमच्या घरात कसा राहू शकतो? पण आज तो राहतोय, म्हणजे त्याचा विचार करणं गरजेचं आहे की कुठून आला आमच्या घरामध्ये हा देव. खरं तर ह्या गोष्टीसाठी आपण थोडंसं मागे जाणं गरजेचं आहे. कालखंड मला माहिती नाही, पण पूर्वीच्या काळी मंदिरं जी असायची ती मंदिरं जी असायची ती गावाच्या बाहेर असायची. त्यामागचं एक प्रमुख कारण असं की गावामध्ये माणूस एक संसारामध्ये राहायचा, एका विशिष्ट कुटुंब कबिल्यामध्ये राहायचा, मग दररोजचा संसार, रहाट गाणं, नोकरी, धंदा ह्याच्यामध्ये तो व्यस्त असायचा. आणि त्याच्यातून बाहेर जाऊन त्याला काय करायचंय, देवाची पूजा करायची. म्हणून त्याच्यापासून एक थोडंसं लांब वातावरण असलं पाहिजे की जे शांत निर्मळ असलं पाहिजे. म्हणून गावापासून लांब मंदिर बांधण्याची पद्धत आली की गावापासून लांब जाता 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 तो काय करेल, संसाराचे सगळे विषय आहेत ते सगळे गावात घरामध्ये ठेवेल आणि हळूहळू जाऊन तो मंदिरामध्ये जाईल आणि मंदिरामध्ये शांतपणे तो देवाची भक्ती करेल, देवाची पूजा करेल. त्यासाठी मंदिर ही गावाच्या बाहेर असायची. हळूहळू काय झालं की लोकवस्ती जशी वाढत गेली तसं लोकांचे विचार वाढत गेले, तस तसं मंदिरामध्ये हळूहळू काय झालं, गावची मीटिंग झाली तर कुठे, मंदिरामध्ये. कोणाचा तंटा सोडवायचा आहे, मंदिरामध्ये. ग्रामपंचायतीची मीटिंग मंदिरामध्ये, तंटा सोडवायचा आहे मंदिरामध्ये. पुढे असं झालं, लग्न करायचंय, चला मंदिरामध्ये. म्हणजे ते मंदिर अख्खं समाजाचं होऊन गेलं आणि हळूहळू मग मंदिर जसं समाजाचं झालं तसा देव सुद्धा समाजाचा झाला. मग आपण नंतर बोलायला लागलो गाव देवी किंवा गाव देव, गावाचा देव. हे मंदिर कोणाचं आहे, गावाचं, म्हणून गाव देवी आली. म्हणजे हा देव आणि हे मंदिर कोणाचं, गावाचं.
पुढे असं लक्षात आलं की ह्या गोष्टीमुळे माणूस देवापासून लांब जातो की काय, कारण तो नुसताच मंदिरामध्ये भक्ती आणि पूजा सोडून इतर कार्यक्रमाला जायला लागला आणि देवापासून लांब जायला लागला. आणि म्हणून मंदिरातल्या देवाला ऋषी मुनींनी आपल्या घरात आणलं. कोणासाठी? तुमच्या आणि माझ्यासाठी. जसा देव मंदिर मंदिरातला देव जसा आपल्या घरामध्ये आला तसं आम्ही म्हणायला लागलो माझा देव. म्हणतो की नाही आपण? माझा गणपती म्हणतो की नाही आपण? माझे स्वामी समर्थ महाराज म्हणतो की नाही आपण? माझे विठ्ठल रुक्माई म्हणतो की नाही आपण? तुकाराम महाराज माझे म्हणतो की नाही आपण? म्हणजे जसा मंदिरातला देव आपल्या घरामध्ये आला, कोणासाठी आला? माझ्यासाठी आला. की जागे देव आणि माणूस ह्याचं नातं घट्ट व्हावं, माणूस देवाच्या अधिकाधिक जवळ जावा, ह्यासाठी ऋषी मुनींनी मंदिरातल्या देवाला आपल्या घरामध्ये आणलं आणि सांगितलं, हा घे तुझा देव, आजपासून हा तुझा देव, तुझा गणपती, तुझे स्वामी समर्थ महाराज, तुझे गजानन महाराज, आजपासून ते फक्त फक्त तुझे आहेत. आणि माणसाला देवाच्या जवळ नेण्याचा आपल्या ऋषीमुनींनी प्रयत्न केलेला आहे. आणि आता इथून वास्तुशास्त्राला सुरुवात होते. कारण जसं मंदिरातला देव घरात आला, घरात आल्यानंतर विषय आला की देवाला कुठे बसवावं, इथून विषयाला सुरुवात होते. मग वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की अमुक दिशेलाच देवाला बसावं बसवावं आणि त्या दिशेला बसून देवाची पूजा करावी. म्हणजेच संपूर्ण घराच्या पूर्व, उत्तर आणि ईशान्य भागामध्ये देवाला बसवावं आणि तिथे त्याची पूजा करावी, असं वास्तुशास्त्र सांगतं. अनेक वेळा लोक ह्याच्यावर टीका करायला लागलेले की संपूर्ण सृष्टी ज्या देवाने तयार केलेली आहे त्या देवाला विशिष्ट दिशेमध्येच बसवा असा तुम्ही आग्रह का करता? देवाला घरामध्ये कुठेही बसवलेलं चालणार नाही का? किंबहुना अनेक लोक असं म्हणतात की तुम्ही देवाला दिशेच्या बंधनामध्ये अडकवतायत. देव ही काही छोटी गोष्ट नाहीये, ती चराचर सृष्टीमध्ये आहे. मग त्या चराचर सृष्टीमध्ये असलेल्या देवाला विशिष्टच ठिकाणी ठेवा असा आग्रह तुम्ही वास्तुशास्त्रवाले का करता? खरं बघायला गेलं तर प्रश्न बरोबर आहे की ज्याने संपूर्ण चराचर सृष्टी निर्माण केली, की जो माझ्या हृदयात आहे, इथे सगळ्या वस्तूंमध्ये बसलेला आहे, त्याला विशिष्ट दिशेमध्येच ठेवावं आणि विशिष्ट दिशेमध्ये ठेवूनच त्याची पूजा करावी असा आग्रह का? प्रश्न बरोबर आहे. ह्याचं उत्तर आपण शोधणं गरजेचं आहे. ते उत्तर शोधण्या अगोदर मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. त्यातला पहिला प्रश्न, विचार करा आणि उत्तर द्या. पहिला प्रश्न, माझ्यासाठी देव की देवासाठी मी? माझ्यासाठी देव आहे, देवासाठी मी नाहीये. माझ्यासाठी देव आहे. नंबर वन, देवाची पूजा माझ्यासाठी की देवासाठी? देवाची पूजा माझ्यासाठी की देवासाठी? अहो माझ्यासाठी पूजा, देवासाठी पूजा नाहीये. बघा ना, तुम्हीच विचार करा, आज सगळे लोक सकाळी उठल्यावर कोणी दोन मिनिटं पूजा करत देवाची, कोणी फक्त हात जोडतं, कोणी अर्धा अर्धा एक एक तास पूजा करतं. म्हणजे मला वेळ जसा भेटेल तसं मी देवाची पूजा करतो. याचाच अर्थ देवाची पूजा माझ्यासाठी, देवासाठी नाही. हो, अनेक घरामध्ये तर देवाची पूजा लोक करत पण नाही, तरी सुद्धा त्यांचं चालतं ना. हो चालतं, कारण देवाची पूजा माझ्यासाठी, देवासाठी नाहीये. बरं, पूजेमध्ये कॉन्सन्ट्रेशन माझं झालं पाहिजे की देवाचं झालं पाहिजे? नक्कीच माझं झालं पाहिजे. पूजेची शांतता मला लाभली पाहिजे की देवाला लाभली पाहिजे? ऑफकोर्स मला लागली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पूजेचं फळ मला मिळालं पाहिजे की देवाला मिळालं पाहिजे? नक्कीच मला मिळालं पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या ठिकाणी मी येतो, देव नाही. देव नंतर येतो, प्रथम मी येतो. म्हणजेच काय, देवाची पूजा कुठे करावी याचं बंधन माणसाला आहे, देवाला नाही. देवाला कुठे ठेवलं तरी देवाला काहीही फरक पडत नाही, पण माणसाने कुठेही जर पूजा केली तर माणसाला फरक पडू शकतो. बघा, छोटासा विचार करूया. आठ दिशा सांगितलेल्या आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. ह्याच्यामध्ये उत्तर, पूर्व, ईशान्य भाग देवासाठी दिलेला आहे. उरलेले पाच दिशांचा आपण विचार करू. पहिला विचार करू ते म्हणजे आग्नेय दिशा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आग्नेय दिशेमध्ये किचन असतं. किचन असतं याचा दुसरा अर्थ त्या ठिकाणी अग्नीचं प्राबल्य आहे, अग्नी तिथे वसलेला आहे. आता विचार करा, ज्या ठिकाणी अग्नीचं स्थान आहे त्या ठिकाणी मी बसलो तर माझं कॉन्सन्ट्रेशन होणार, मी चिडचिडा स्वभावाचा होईन, मला शांतता लाभणार नाही, कारण अग्नेय दिशेमध्ये बसणाऱ्या माणसाला ती कॅरेक्टरिस्टिक लागू होते. त्यामुळे अशा ठिकाणी बसून जर मी देवाची पूजा केली तर मला शांतता लाभणार नाही, मला माझं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. त्यामुळे आग्नेय दिशा कट झाली. पुढचा विषय झाला दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम. ह्या तीन दिशा ज्या आहेत त्या बेडरूमच्या दिशा सांगितलेल्या आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी शयन कक्ष असला पाहिजे.
झोपण्याची जागा असली पाहिजे. का? कारण ह्या ठिकाणी झोपल्यानंतर माणसाच्या मनामध्ये स्वार्थी विचार चालू होतात, म्हणजे मी, माझं आणि माझं कुटुंब. आणि ते बरोबर आहे, कारण मी या समाजामध्ये राहतोय, मी माझ्या कुटुंबासाठी जगतोय, मी माझ्या कुटुंबासाठी काम करतोय. त्यामुळे मी, माझं आणि माझं कुटुंब हा विचार स्वार्थी विचार असला पाहिजे. म्हणून दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला बेडरूम आला. आता या बेडरूमच्या जागी बसून जर मी देवाची पूजा केली तर देवाची पूजा करताना माझ्या मनामध्ये स्वार्थी विचार येतील, मीपणा वाढेल. आणि म्हणून दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला बसून देवाची पूजा करायला नाही सांगितलेली. नंतरचा दिशा येते ती म्हणजे वायव्य दिशा. वायव्य दिशेमध्ये वायुतत्व असतं. म्हणजे ह्या ठिकाणी जर मी बसलो, वायव्य दिशेला मी बसलो तर वायूचं प्राबल्य माझ्यावर येईल आणि माझं माइंड वेवरिंग होईल, अस्थिर होईल. म्हणजे मी पूजा करतोय पण माझं लक्ष भलत्याच ठिकाणी राहील, त्यामुळे पूजेमध्ये कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. आणि म्हणून वायव्य दिशेला माणसाने पूजेला बसू नये. आता उरल्या तीन दिशा, उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा. ह्या दिशेमध्ये जलतत्व आहे. ही दिशा जलतत्वाची. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण कधीही कंटाळलेलो असो किंवा झोपेतून उठलो की आपण चेहऱ्यावर पाणी मारला की आपल्याला फ्रेश वाटतं. तहानलेलो असो, पाणी पिलं की आपल्याला एनर्जी येते. अंघोळ केली की आपल्याला ताजेतवानं वाटतं, कारण पाण्यामध्ये सात्विकता आहे, स्वच्छता आहे. पाणी आपल्याला सात्विकता देतं, पाणी आपल्याला रिलॅक्स करतं, पाणी आपल्याला शांत करतं. म्हणून जी पाण्याची दिशा आहे म्हणजे पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेला, ह्या दिशेला जर मी बसलो तर मी रिलॅक्स होईन. जर ह्या दिशेला बसून मी देवाची पूजा केली तर मी अतिशय शांतपणे देवाची पूजा करू शकतो. आणि म्हणून पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेला देवघर ठेवण्याची पद्धत आली. म्हणजेच काय, पूर्व, उत्तर, ईशान्य दिशेला माणसाने बसावं. कशासाठी? पूजेला बसावं. आता पूजेला बसावं याचा दुसरा अर्थ समोर देव आलेच. त्यामुळे देवाला दिशेचं बंधन नाहीये, दिशेचं बंधन माणसाला आहे. देवाला कुठेही ठेवलं तरी देवाचं काहीही बिघडू शकत नाही, पण माणूस कुठेही बसला तर माणसाचं बिघडू शकतं. त्यामुळे दिशेचं बंधन माणसाला आहे आणि दिशेचं बंधन माणसाला असल्यामुळे विशिष्ट दिशेलाच बसण्याचं आग्रह वास्तुशास्त्र करतात. आणि संपूर्ण घराच्या पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेमध्ये देवाला ठेवावं.
देवाची पूजा करावी. का? कारण पूजा माझ्यासाठी, पूजेमध्ये कॉन्सन्ट्रेशन माझं झालं पाहिजे. देव माझ्यासाठी आहे, पूजेची शांतता मला लाभली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, पूजेचं फळ, देवाच्या पूजेचं फळ मला लाभलं पाहिजे. इथे मी महत्वाचा आहे. आणि म्हणून विशिष्ट दिशेमध्ये म्हणजे पूर्व उत्तर ईशान्य दिशेमध्येच बसून माणसाने देवाची पूजा केली पाहिजे. याचा पुढचा भाग आपण पुढच्या भागामध्ये घेऊया.